हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, म्हणजेच तुम्हाला अशाच नवनवीन स्टोरीज आपल्या चॅनलवरती ऐकायला मिळतील. चला तर मग आपण पाहूयात आपली स्टोरी. खाण्याच्या काही पदार्थांची आणि ड्रिंकची ऑर्डर दिली. केतकीशी बोलताना कुठून सुरुवात करावी ते अद्वैतला कळत नव्हतं. शेवटी शब्दांची जुळवाजुळव करत तो म्हणाला, केतकी, मला तुझ्याशी जरा बोलायचं होतं. तो पुढे काही बोलणार तोच केतकी म्हणाली, अद्वैत प्लीज आत्ता तरी नाही म्हणू नकोस. मला खूप आवडतोस तू. I really love you. I mean it. मी खूप वाट पाहिली तुझी. तुला खरंच काहीच वाटत नाही का रे माझ्याबद्दल? किती दिवस तू जुन्या गोष्टी गोंजारत बसणार? मला सांग ना तरी, काय कमी आहे माझ्यात? केतकी दिसायलाही सुंदर होती, शिवाय श्रीमंत देसाई घरातली होती. एक ना दोन कितीतरी मुलं सांगून आलेली तिला, पण आजवर ती फक्त अद्वैतची वाट पाहत होती. आणि काल घेतलेल्या त्याच्या जराशा पुढाकाराने सगळं अनावर झालेलं. <clears throat> तिचे डोळे डबडबले. आणि तू जिच्यासाठी एवढा झुरतोयस ना ती नाही, कुठेच नाही आणि कधी येणारही नाही. मग का माझं प्रेम स्वीकारत नाहीस तू? का शिक्षा देतोयस तू स्वतःलाही आणि मलाही? तिने आपला हात त्याच्या हातात ठेवत विचारलं. तिला तसं भावनिक झालेलं पाहून सावरायलाही म्हणून त्याने तिचा हात आपल्या हातात घेतला. Ketaki, listen, I understand your feelings very well and I respect them. कारण मीही कधीकाळी असं वेड्यासारखं प्रेम केलं कुणावर तरी. हे बोलताना त्याच्या डोळ्यात दुःख होतं. पण प्लीज मला समजून घे, मला वेळ हवा आहे. कारण कुठल्याच प्रेशरमध्ये येऊन मला कुठलाही डिसिजन घ्यायचा नाही. त्याने कोणी सुखी होणार नाही. I hope तू मला समजून घेशील. आधी टाळणारा, नकारात्मक बोलणारा आता किमान तिचं म्हणणं ऐकून तिला वेळ मागत होता. तू खूप चांगली आहेस Ketaki, and you deserve best in your life. ते बेस्ट मी तुला देऊ शकेन की नाही हेच ठरवायचं आहे आणि त्यासाठीच वेळ हवा आहे मला, प्लीज. तो तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. त्याचं बोलणं सुरू होतं तेवढ्यात आपल्या क्लायंटसोबतची मीटिंग संपून अन्वय उठणार तोच त्याचं लक्ष त्या दोघांकडे गेलं. बऱ्याच गोष्टींचा उलगडा व्हायचा बाकी आहे. भूतकाळात नेमकं काय घडलं आणि भविष्यात काय होणार आहे. केतकीची माधव देसाईंनी अन्वयशी करून दिलेली ओळख त्याला नीट आठवत होती. ती दोघेही अगदी जवळ हातावर हात ठेवून बसलेली.
शिवाय तिचे डोळे पाणावलेले. एकंदरीत फारच इमोशनल संभाषण सुरू होतं दोघांमध्ये. पण हे डोळ्यांनी पाहून रिॲक्ट होण्याआधीच अन्वयच्या तोंडून बाहेर पडलं, हाय अद्वैत. तसं त्या दोघांनीही त्याच्या दिशेला पाहिलं आणि अद्वैतने तिच्या हातावर ठेवलेला आपला हात काढून घेतला. हाय अन्वय, अद्वैत म्हणाला. सॉरी, तुम्हाला डिस्टर्ब तर नाही केलं ना मी तुमच्या रोमॅन्टिक डेटमध्ये? तो हसून म्हणाला. त्याचनंतर आता no no, of course not, पण तू इथे? अद्वैत अन्वयला म्हणतो. अरे ते किर्लोस्कर आहेत ना, अरोमा केमिकलवाले, त्यांना भेटायला आलेलो. डिनर विथ बिझनेस मीटिंग, अन्वयने सांगितलं. कशी झाली मीटिंग? अद्वैत त्याला विचारतो. It was good. I am sorry, मी वेळ नाही घेणार. आणि Advait, thank you so much कालच्यासाठी. खरंच खूप मदत झाली तुझी. मितालीने सांगितलंय मला. It's okay, thank you काय त्यात. But your daughter is very cute. हो हो, ते तर आहेच. केतकी त्या दोघांकडे पाहत होती कारण तिला काहीच माहिती नव्हतं. अरे तसं नाही, तिला जरा जरी बरं नाही वाटलं ना की मग मीच लागतो <clears throat> डोळ्यांसमोर. पण काल तुला त्रास दिला नाही म्हणजे आश्चर्य. जास्त ओळख नसली की जातही नाही सहजासहजी कोणाकडे, कुणाजवळच जात नाही. तुझ्याकडे आली म्हणजे तू अगदी स्पेशल आहेस असं म्हणायला हवं, अन्वय म्हणतो. अनेका या विषयावर कितीही बोलू शकतो. बरं, गुड नाईट. फक्त हिला रडू नकोस. जाताना अन्वय अद्वैतकडे आणि केतकीकडे पाहत डोळे मिचकावत म्हणाला, कारण त्या दोघांच्या डोळ्यात त्याने पाणी पाहिलं होतं. केतकी समोर होती म्हणून, नाही तर कदाचित त्याने त्यांच्या नात्याबद्दल काही स्पष्टीकरण दिलं असतं. आपण उद्या भेटू शकतो का? त्या प्रोजेक्टविषयी मला काही विचारायचं होतं, अद्वैत विषय बदलत म्हणाला. एक मिनिट, कामाचं जे काही असेल ना ते तू फक्त मितालीशी बोल. She is boss always, Anvay हसून म्हणाला. त्याचे ते शब्द नकळतपणे अद्वैतच्या जखमेवरच्या खपल्या काढून गेलेत. <clears throat> तर त्याचनंतर हा प्रोजेक्ट सुरू ते अंतापर्यंत तीच बघणार आहे. मी तर तिलाही सांगितलं छोट्या मोठ्या गोष्टी मला विचारू नकोस म्हणून, आणि मला पूर्ण विश्वास आहे तिच्यावर आणि तुझ्यावरही. तुम्हा दोघांची टीम नक्कीच चांगलं काम करेल. ओके बाय, निघतो मी. तेवढं बोलून अन्वय निघून गेला.
त्याचनंतर He is a cool guy. बायकोवर फार विश्वास आहे त्याचा आणि किती इंडिपेंडंटली काम करायला देतो तो तिला. Lucky girl. Anvay गेला त्या दिशेने पाहत केतकी म्हणाली. जिला ती लक्की समजत होती ती किती कमनशिबी होती हे त्याला देवाला आणि तिला स्वतःलाच माहिती होतं. आधी अद्वैतच्या बोलण्याने आणि आता केतकीच्या कमेंट्सनंतर अद्वैतचा मूड आणखीनच फिसकटला. काय कमी होती त्याच्यात आणि त्याच्या प्रेमात की तिने दुसरा हात पकडून आयुष्याच्या वाटेवर चालायला सुरुवात केली? याच प्रश्नाचं उत्तर शोधत होता तो. मनातला गोंधळ आणि चलबिचल त्याने चेहऱ्यावर न दिसण्याचा प्रयत्न केला, पण तरीही काहीतरी बिनसलंय हे केतकीने ओळखलं. अद्वैत, काय काय झालंय तुला? तुझा मूड का खराब झालेला? मगाशी तर बरा होता. नाही, काही नाही. आपण निघायचं का? केतकीला आता तो विचारतो. हो. त्याचे ते चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन पाहून तिनेही काही जास्त खेचलं नाही. ओके, आणि मी वाट पाहत आहे तुझ्या उत्तराची आणि मला खात्री आहे ते होच असेल, ती त्याला हग करत म्हणाली. प्रत्येक वेळी असं का व्हायचं की जेव्हा तो समोर जायचा, विचार मनात आणायचा आणि परत भूतकाळाचा आरसा कुणीतरी त्याला दाखवून जायचं. आई, आजोबा, नितेश, बाबा सगळ्यांना किती दिवस थांबवू शकणार होता तो? म्हणूनच केतकीच्या बाबतीत काहीतरी डिसिजन घ्यायचं असं त्याने ठरवलं होतं आणि त्यासाठीच आज भेटायला गेलेला तिला तो. पण तिथेही मितालीने त्याची पाठ सोडली नव्हती. आजच्या या भेटीत केतकीचं त्याच्यावर मनापासून प्रेम आहे हे त्याला प्रकर्षाने जाणवलं. सगळं एवढं सोपं आणि सुरळीत असतानाही काहीतरी असं होतं जे त्याला समोर जायला अजूनही थांबवत होतं. अन्वय घरी आला. त्याने रूममध्ये पाहिलं तर अनिका झोपली होती. तिच्या कपाळावर ओठ टेकून तो बाहेर आला. मिताली इथे नाहीये म्हणजे नक्कीच बाजूच्या स्टडी रूममध्ये असणार. तो तिकडे गेला तर मॅडम अगदी गर्क होऊन काम करत होत्या. आज दिवसभर अनिका मॅडमच्या दिमतीला राहिल्यामुळे बरीच महत्त्वाची कामं पेंडिंग राहिलेली, तेच आवरत होती ती. शिवाय अद्वैत आणि अन्वयच्या जॉईंट वेंचर्स ब्ल्यू प्रिंट तयार झालं होतं, तेही चेक करायचं होतं. ते दिल्यावर कामाची सगळी चक्र वेगाने फिरणार होती. हे सगळं लवकरात लवकर संपवायसाठी तिची ती धडपड चाललेली.
मितालीला समोर पाहून काही क्षण अन्वय बघतच राहिला. कॉटनचा गुलाबी रंगाचा ड्रेस, ओढणी, केस वर बांधलेले, डोळ्यांवर चष्मा, ओठांमध्ये नेहमीसारखी पेन्सिल पकडलेली, अगदी मग्न झालेली त्या लॅपटॉपमध्ये. त्याच्या येण्याची चाहूलही लागली नाही तिला. तो तसाच उभा राहिला तिचं निरीक्षण करत. मोह आवरला गेला नाही. एरवी तिला असं फक्त बघत बसण्यातलं सुख नव्हतं त्याच्या नशिबात. त्याच्या फोनची मेसेजची टोन वाजली आणि तिने वळून पाहिलं. तुम्ही कधी आलात? ती डोळ्यांवरचा चष्मा काढत म्हणाली. बस आत्ताच. हो का? माझं लक्षच नव्हतं. हो, कारण तुझं सगळं लक्ष त्या लॅपटॉपमध्ये होतं. नाव अजून जागी का तू? त्याने विचारलं. एवढं काम संपवून झोपणारच आहे. काम कुठे पळून जाते का? बस कर आता. हो, ठेवते. कशी झाली किर्लोस्कर सोबतची मीटिंग? तिने लॅपटॉप बंद करतच विचारलं. छान झाली. He is very impressed by our current project. मला वाटतं हे बेंगलोरचं कामसुद्धा आपल्यालाच मिळणार आणि ते मिळालं की त्याची सगळी जबाबदारी शिवानीवर टाकणार. ती सगळं सांभाळून घेईल. तो अगदी विश्वासाने म्हणाला. मी तर म्हणते तुम्ही तुमची ही जबाबदारी टाका तिच्यावर. तुम्हालाही नीट सांभाळेल ती. मितालीला चान्स मिळाला तसं ती बोलली. तू झालीस का परत सुरू? अन्वय, अहो प्रॉब्लेम काय आहे? कमी काय आहे तिच्यात की तुम्हाला आणखी कोणी आवडतं? मितालीने हसतच विचारलं त्याची फिरकी घेत. तिच्या प्रश्नांवर त्याने मान वर करून तिच्याकडे पाहिलं. त्याला जी आवडत होती तिच्याच तोंडून हा प्रश्न? आणि तो खरं उत्तर देऊ शकत नव्हता. काहीतरी विचारलं मी. तो शांत आहे ते पाहून ती म्हणाली, हे बघा मॅडम, आता बराच उशीर झालेला आहे. मला झोपायचं आहे. त्यामुळे तुमचं हे क्वेश्चन आन्सर सेशन आपण परत कधीतरी ठेवू. Okay, good night. Mitali हसून म्हणाली. तो जाणार पण तेवढ्यात त्याला काहीतरी आठवलं म्हणून मागे वळला. आज तिथे अद्वैत आणि केतकी भेटले मला. मी thank you म्हणालो त्याला कालसाठी. रोमॅन्टिक डेजसाठी आले होते दोघे. अगदी हातात हात ठेवून गप्पा सुरू होत्या. दोघेही छान दिसतात एकमेकांसोबत. अन्वयने सहजच तिला सांगितलं. त्याच्या बोलण्यावर जरा वेळापूर्वी तिच्या चेहऱ्यावर उमललेलं हसू मावळलं. They made beautiful pair. तिची त्याच्या आयुष्यातली त्याच्या बाजूची जागा आणखी कोणीतरी घेतली.
नाही त्याने ती दिली स्वतःहून. मिताली, कुठे हरवलीस? नाही, कुठे नाही, गुड नाईट बोलून ती रूममध्ये निघून गेली. एवढे दिवस की फक्त विचार करत होती, पण आता तिचा निर्णय पक्का झालेला. हा प्रोजेक्ट संपला की अन्वयशी बोलून त्यांना आपला निर्णय सांगायचा. या सगळ्यांपासून सुटका करून घेण्याचा हा एकमेव मार्ग होता. दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे कावेरी मितालीकडे आली. पहिले तर तिने अनिकाचे खूप लाड केले. नशीब त्यावेळी अनिकाने अद्वैतविषयी कावेरीला काही सांगितलं नाही. अजिंक्य आणि अनिका दोघेही खेळण्यात रमून गेले. माझ्या आईच्या पोटात बेबी आहे, अजिंक्यने अनिकाला सांगितलं. तसं तिने हातातलं खेळणं सोडून ती कावेरीकडे आली. हो हो का ना, हो का गं मावशी, मला पण दाखव ना, मला पण बघायचं आहे बेबी, अनिका निरागसपणे तिला म्हणाली. कावेरीला जरा हसूच आलं. अनिका, बेबी इथे आहे, टमीमध्ये आहे आणि ते अजून खूप लहान आहे. 7 मंथ नंतर ते मोठं होईल आणि मग बाहेर येईल, तेव्हा बघ तू. कावेरी आपल्या परीने तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत होती. ओके, पण आता छोटासा असेल तरी दाखव ना मला, मी बघेल आणि परत तुझ्या टमीमध्ये ठेवून देईल. तिच्या त्या बालबुद्धीवर कावेरी आणि मिताली दोघींनाही हसू आलं. हो का गं मावशी, मला पण दाखव ना, मला पण बघायचं आहे बेबी, अनिका निरागसपणे तिला म्हणाली. त्याचनंतर कावेरीला पुन्हा हसू आलं. अनिका, बेबी इथे आहे टमीमध्ये आणि ते अजून खूप लहान आहे. 7 मंथ नंतर ते मोठं होईल आणि मग बाहेर येईल, तेव्हा बघ तू. कावेरी आपल्या परीने तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत होती. आणि ओके, पण आता छोटासा असेल तरी दाखव ना मला, मी बघेल आणि परत तुझ्या टमीमध्ये ठेवून देईल. तिच्या त्या बालबुद्धीवर कावेरी आणि मिताली दोघींनाही हसू आलं. जरा वेळातच मिताली आणि कावेरी बाहेर पडल्या. मितालीने अजिंक्य आणि अनिका दोघांसाठीही पेस्ट्री चॉकलेट बरंच काही बनवून ठेवलेलं. त्यामुळे खेळण्यात आणि खाण्यात ती दोघेही किमान 2-3 तास तरी त्या दोघींची आठवण काढणार नव्हते. त्या दोघींना 2 तास पुरेसे होते त्यांच्या शॉपिंगसाठी. मॉल घराजवळ होता. दोघेही तिथे जायला निघाल्या. जाताना कावेरीने मितालीला तिच्या कामाविषयी विचारलं.
अद्वैतसोबत वारंवार भेटावं लागतं का गं? कावेरीने विचारलं. तसंच काही नाही, पण तरी कधी कधी काम पडतं. जेवढं थोडक्यात होईल तेवढ्यात थोडक्यात मी निभावून येते. कालच ब्ल्यू प्रिंट आलेलं. प्रोजेक्टमध्ये काही मायनर चेंजेस आहेत, ते करेक्ट केले की मग लागलीच काम सुरू होईल. 2 महिन्यांमध्ये सगळं संपेल आणि त्यानंतर. तेवढं बोलून मिताली थांबली जरा वेळ. त्यानंतर काय? कावेरी मितालीच्या हातावर हात ठेवत म्हणाली. त्यानंतर मी इथून निघून जायचं ठरवलं आहे. निघून जायचं ठरवलेलं आहे? कावेरीने आश्चर्याने मितालीकडे पाहिलं. हो कावेरी, मी खूप विचार करून हा निर्णय घेतलेला. माझे मागे या प्रोजेक्टविषयी अन्वयशी बोलणं झालेलं. शिवाय मला ऑफिसमधूनही कळलं की प्रधान ग्रुप ऑफ इंडस्ट्रीज आणि देसाई अजून बऱ्याच प्रोजेक्टवर काम करणार आहेत. सोबत अन्वयने आग्रह केला आणि त्यांना नाही म्हणायचं नव्हतं म्हणून फक्त मी या प्रोजेक्टमध्ये हात घातला. पण इथून पुढे समोर सतत त्याचं असणं, त्याच्यासोबत काम करणं नाही जमणार मला. शिवाय अनिकाची भीती लागून राहते ती वेळोवेळी. आता ठीक आहे, पण अद्वैत कोण आहे हे अन्वयपासून किती वेळ लपून राहणार? मला विचार करूनच भीती वाटते. आणि तसंही तो आता बोलता बोलता मिताली परत एकदा थांबली. तो आता काय? कावेरी, तो आता केतकीशी लग्न करतो आहे. मितालीने मुश्किलीने समोरचं वाक्य पूर्ण केलं. त्याचनंतर आता कावेरी, तो अजून थांबला आहे? आश्चर्य वाटतंय. खरं तर त्यावेळी जेवढ्या तोऱ्याने बोलत होता तो, सगळं आटपलं असायला हवं होतं त्याचं. बरंच वर्ष थांबला. त्याच्या बापाला कदाचित आणखीन श्रीमंत पोरगी नसेल भेटली तिच्यापेक्षा. कावेरी जरा चिडतच म्हणाली. कावेरी, सोड ना, जाऊ दे. पण तू अन्वयला सांगितलंय तुझा निर्णय? नाही अजून. त्याआधी मला आणखीन एक महत्त्वाचं काम करायचं आहे. आणि मीही अशी किती दिवस त्यांच्या आयुष्यात त्यांची जबाबदारी बनून राहणार? त्यांनीही त्यांचं बघायला हवं ना. आधी अण्णा होते तोवर ठीक होतं, पण आता मला काहीतरी निर्णय घ्यावाच लागेल कावेरी, आणि तो मी घेतलाय. त्या दिवशी अनिकाला त्याच्यासोबत बघून खूप भीती दाटून आली माझ्या मनात.
मिताली तिला सांगू लागते तो अनिकासोबत काय करत होता. मग मितालीने थोडक्यात कावेरीला त्या दिवशीचं सगळं काही सांगितलं. चला म्हणजे फूल नाही तर फुलाची पाकळी बाप होण्याचं कर्तव्य नकळतपणे का होईना निभावलं गेलं त्याच्या हातून. तेवढंच काय ते पुण्य पडलं असेल त्याच्या पदरात. कावेरीने उपहासाने हसत म्हणाली, हेच इथून पुढे घडायला नको आहे मला. मी जे ठरवलंय ते सर्वस्वी योग्य आहे, सगळ्यांच्याच दृष्टीने. मिताली दूरवर पाहत बोलली. तर पण तुला वाटतं तुझं ऐकेल अन्वय? तुझा निर्णय मान्य करेल? यावेळी ऐकावंच लागेल त्यांना. मी मागे हटणार नाही. मिताली तिचा निर्णय सांगून मोकळी झाली. पण कावेरीला मात्र सारखं वाटत होतं की काहीतरी वेगळंच घडणार. पण नेमकं काय याचा तिलाही अंदाज नव्हता. कारण वरवरून जरी सगळं सोपं दिसत असलं तरी या सगळ्याच्या गर्भाशी खूप मोठा गुंता होता आणि त्याचा एक धागा जरी उकलला गेला तरी सगळ्याच गोष्टी मागोमाग बाहेर पडणार होत्या. त्याचं समोर येणं एकतर सगळ्या गोष्टींचा सुखासुखी निकाल लावणं तरी असणारं होतं, नाहीतर सगळे काही गोष्टी उद्ध्वस्त करणारं होतं. त्या दोघी मॉलमध्ये पोहोचल्या. हा घेऊ का गं? कावेरी बरेचसे शर्ट मितालीसमोर धरत म्हणाली. नको, हा नको, हा बघ. आणि हा सुद्धा. बऱ्याच कपड्यांची चाचणी परीक्षा घेतल्यावर त्या दोघींनी काही शर्ट, फॉर्मल्स वगैरे सिलेक्ट केलेत. जयंतसाठी मला ना एक फिंगर रिंग घ्यायची आहे. कावेरी, चल तिकडे जाऊयात. मला सुद्धा शिवानीला काहीतरी घ्यायचं होतं. कावेरी ज्वेलरी शॉपकडे बोट दाखवत म्हणाली. कपड्यांची शॉपिंग आटपून त्या ज्वेलरी शॉपकडे गेल्यात. बरीच डिझाईन पाहून त्या दोघींनी मिळून जयंतसाठी एक रिंग सिलेक्ट केली. मितालीने शिवानीसाठी सुद्धा एक चेन आणि इयरिंगचा सेट घेतला. बिल पे करून त्या तिथून निघणार तोच त्यांना केतकी भेटली. हाय मिताली. हाय केतकी. मिताली म्हणते. तू इकडे? त्याचनंतर ती बोलते की हो, जरा शॉपिंगसाठी आलेली. ही माझी मैत्रीण कावेरी. कावेरीची मितालीने ओळख करून दिली. कावेरीने तोंड वाकडं करत जबरदस्ती हसून हात मिळवला तिच्यासोबत. आता समोर दिसली तर तोंड नव्हतं फिरवता येणार, त्यामुळे मितालीनेही हसून ग्रीट केलं.
झाली मग शॉपिंग? मिताली, कोण आहे यापासून अनभिज्ञ केतकी. तिने अगदी सहज मितालीला विचारलं. हो, आत्ताच निघतच होतो, मिताली हातातल्या बॅग्सकडे पाहत म्हणाली. गुड. पण मला माहीत नाही अजून किती वेळ लागेल. ते ॲक्च्युली मला अद्वैतसाठी रिंग घ्यायची होती. त्याचा बर्थडे आहे ना या महिन्यात. पण मी इतकी कन्फ्यूज आहे, कुठली घ्यावी ते मला सुचतच नाही आहे. तू मदत करशील का प्लीज? केतकी म्हणाली तसं कावेरीने डोळे मोठे करून मितालीकडे पाहिलं. तिचं ते मोठे झालेले डोळे अजिबात नाही असंच लिहिलं होतं त्यांच्यामध्ये. अद्वैतचा वाढदिवस तिच्याही लक्षात होताच. कसा विसरू शकत होती ती त्याच्यासोबत पहिल्यांदा सेलिब्रेट केलेला त्याचा वाढदिवस. पण आता मात्र फक्त आठवणीत अशाच होत्या. वास्तव पूर्णतः बदललेलं. त्यावेळी तिने स्वप्नातही विचार केला नव्हता की आजचा दिवस बघावा लागेल. प्लीज मिताली, मी शॉर्ट लिस्ट केलेल्या पण कुठली सिलेक्ट करू ते कळत नाही, केतकी मितालीला रिक्वेस्ट करत म्हणाली. ते ॲक्च्युली आम्हाला लेट होतंय, मितालीने कसंबसं उत्तर दिलं. फक्त 2 मिनिट्स, ये ना इकडे. ती मितालीचा हात धरून तिला काउंटरजवळ घेऊन गेली. हे बघायला यातल्या मितालीने फक्त एकदा नजर फिरवली त्या रिंग्सवरून आणि क्षणाचीही विलंब न करता त्यातली एक उचलून केतकीच्या हातात दिली आणि तिला सांगितलं की बघ, मला वाटतंय ही चांगली आहे. मलाही हेच वाटत होतं, पण कन्फ्युजन होतं. Thanks. बरं, आम्ही निघतो. तेवढं बोलून ते निघून तिथून सटकली, कारण मिनिटभर जरी उशीर केला असता तर कावेरी तिला ओढतच घेऊन गेली असती. काय गरज होती तिला सांगायची? बाहेर पडतात कावेरीने विचारलं. मी नाहीच म्हणाले ना, पण ती जबरदस्तीने ओढून गेली. आणि तिची काय चूक आहे कावेरी या सगळ्यात? बरं, रागावू नको ना आता, नाहीतर अजिंक्य पार्ट 2 चिडका होईल, मिताली कावेरीचे गाल ओढतच म्हणाली. त्या दोघी घरी आल्या तर हॉलभर पसारा होता आणि दोन्ही बच्चे कंपनीचे हातपाय आणि कपडे छान रंगाने भरलेले होते. एक खेळ संपला की दुसरा. ऑन 2.5 तास घरात असती ती सगळी खेळणे खेळून झालेली होती. ओय बच्चा कंपनी, केवढा पसारा केलात, आता हे कोण आवरणार? कावेरी त्या दोघांकडे पाहत म्हणाली. अगं नको ओरडू, होईल सगळं. दिनू, हा हॉल आवरून ठेव रे, सुधा मावशी मागून तिला म्हणाल्या.
तू सांग मला, तुझी तब्येत कशी आहे? सुधा मावशी कावेरीला खाली बसवत म्हणाल्या. आणि तिसराच महिना लागलेला ना, कशाला एवढी धावपळ करते? माझी सुधा मावशी, बस आता तुझेच बोलणे खायचे बाकी होते. अगं फिट आहे मी. कावेरी सुधा मावशीच्या बाजूला बसत तिच्या हातात हात घेत म्हणाली. तुम्ही आजकालच्या पोरी अजिबात ऐकत नाहीत. ही एक अशी आणि तू ही अशी. सुधा मावशी त्या दोघींची कान उघडणी करत होत्या. सुधा आजी असं मावशीला आणि आईला रागवत आहे म्हणून अजिंक्यने हसतच अनिकाला टाळी दिली. त्या दोघांना खूप छान वाटलं. लहान म्हणून त्यांनाच ओरडा बसायचा. आज त्यांना ओरडणाऱ्यांना कुणीतरी ओरडत होतं म्हणून आनंद झालेला. मावशी, मी काय केलं आता? आत जाणारी मिताली मध्येच थांबून म्हणाली. मी काय केलं? कावेरी सांग हिला. हिचं आजकाल खाण्यापिण्याकडे अजिबात लक्ष नसतं. एवढंसं तेवढंसं खाणार, नाहीतर तेही नाही. तो अन्वयच हवा हिला रागवायला. तो असला की बरं असतं. माझं म्हातारीचं तर अजिबात ऐकत नाही. सुधा मावशी, हो का गं मिताली? मी काय ऐकते आहे हे? कावेरीने आता तिला रागवायचा टोन घेतला. गप्प बस, तूही त्यातलीच. तिचेही कान पिळा मावशी. पाठीमागून येत जयंत म्हणाला. तू इथे कसा? कावेरीने आश्चर्यानं विचारलं. तो येणार हे कावेरीला माहीत नव्हतं. मी इथे कसा? माझ्या बहिणीकडे यायला मला कुणाच्या परमिशनची गरज नाही लागत. तो समोर बसत म्हणाला. अगं मीच बोलावलं त्याला, मिताली म्हणाली. त्याचनंतर आता हे कधी ठरलं आणि मला का नाही सांगितलं तू? प्लॅनमधून आपण दुर्लक्षित झाल्याचा आव आणत कावेरी म्हणाली. माझ्या भावाला घरी बोलवायला तुला का विचारू मी? मिताली हसत जयंतच्या टोनमध्ये म्हणाली. बरं बसा तुम्ही, मी आत किचनमध्ये बघते. तुला भूक लागली असेल ना? मिताली कावेरीला उद्देशून म्हणाली. भावाची बहीण अजून नाही लागली. मगाशीच तर एवढा प्लेटभर साजूक तुपातला शिरा खाऊ घातलास तुला मला. त्याचनंतर बरं ठीक आहे, तरी मी येते आवरून. मिताली आत किचनकडे वळाली. तिने आज अन्वयच्या आवडीची स्टफ सिमला मिरचीही केली होती.
हे किड्स, काय सुरू आहे? जयंत मुलांना म्हणाला. काका, आम्ही हे पझल ब्लॉक खेळतो आहे. मी 3 टाइम्स जिंकले, अनिका म्हणाली. हो माझी परी, तू तर आहेच हुशार, जयंत तिला उचलून घेत म्हणाला. जयंत जरा वेळ मग मुलांसोबत खेळत होता, तर कावेरीच्या सुधा मावशींसोबत गप्पा सुरू होत्या. मितालीने कावेरीला खायचं म्हणून आज पाटवड्याची भाजी बनवली. तिला आवडते म्हणून जरा तिखटच बनवली. काही वेळातच अन्वयसुद्धा आला. जयंत आणि कावेरी येणार हे मितालीने त्याला कळवलेलं म्हणून जरा लवकरच आला आज तो. त्याचनंतर तो आल्यानंतर जयंत, मिताली, कावेरी त्यांच्या गप्पा रंगल्या. जयंत एका मोठ्या सॉफ्टवेअर कंपनीमध्ये चांगल्या पोस्टवर होता. अन्वयने त्याला बरेच वेळा Pradhan group of industries join करण्याची ऑफरही दिली, पण त्याने नम्रपणे नकार दिला, कारण त्याची त्याच्या कंपनीप्रतीची अटॅचमेंट आणि डेडिकेशन. सगळं आवरल्यावर मिताली बाहेर येणार तोच तिला फोन आला. हो हो शिवानी नायर आणि अन्वय प्रधान, 2 दिवसांचं बुकिंग पुढच्या आठवड्यातल्या कन्फर्म आहे ना? समोरच्याने हो म्हटलं. आपला बेत सक्सेसफुल झाला म्हणून तिने स्वतःला शाबासकी दिली. जेवण झाल्यावर गप्पा रंगल्या आणि बऱ्याच उशिरा कावेरी, जयंत आणि अजिंक्य घरी गेलेत. आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.